जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील सूक्ष्मपंचभूते हा समास पाहत आहे. दशक 8 समास 4. पाच भूतांमध्ये ही पाच भूते समाविष्ट आहेत हा विषय समर्थ आपल्याला सांगत आहेत. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूतं. यातल्या प्रत्येक महाभूतामध्ये पुन्हा पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश अशी पंचमहाभूते आहेत. कालपर्यंत आपण तेज तत्वाचा भाग पाहिला. आज आता आपतत्व आणि पृथ्वी तत्व याचं विवरण पाहूया आणि पुढे समर्थ काय म्हणतायत बघूया. आता आपाचे लक्षण आप तेची जे मृदपण, मृदपण ते कठीण तेची पृथ्वी. आपी आप सहजची असे तेज मृदपणे भासे, वायो स्तब्धपणे दिसे मृदत्वा अंगी. आकाश नलगे सांगावे ते व्यापकची स्वभावे, आपी पंचभूतांची नावे सूक्ष्म निरोपिली. पाण्यामध्ये सुद्धा पाचही भूते व्यापून आहेत. आप म्हणजे पाणी. या आपतत्वामध्ये मऊपणा साहजिकच आहे, तेच आपातील आपतत्व आहे. पाण्याला हलकेपणाही आहे आणि जडत्वही आहे. पाण्यातील जे जडत्व आहे ते पृथ्वी तत्व आहे. इथे पृथ्वी आणि आपतत्वे संपली. आता राहिलं तेजतत्व. पाण्याचा हलकेपणा, मृदूपणा आपल्याला जो स्पर्शातून भासतो तो तेजतत्वामुळे भासतो. अशा रीतीनं तेजतत्वही पाण्यात आहे. आणि समर्थ म्हणतात वायो स्तब्धपणे दिसे. हे जे मृदुत्व आहे पाण्याचं, त्याच्या अंगी जो स्तब्धपणा दिसतो तो वायुतत्वामुळे दिसतो. आणि आकाश तर सर्वत्र व्यापून आहेच, त्यामुळे ते वेगळं वर्णन करून सांगण्याची आवश्यकता नाही असं समर्थ म्हणतायत. पाण्यामध्ये सुद्धा पोकळी असते आणि ही पोकळी आज शास्त्रज्ञांनी शोधून काढली आहे. प्रत्येक पदार्थात पोकळी ही आहेच आणि तेच आकाशतत्व आहे. हे आकाश असं सर्वत्र व्यापून असल्यामुळं सूक्ष्मदृष्टीनं पाहिलं तरच ते दिसून येईल किंवा कळून येईल, अन्यथा ते कळून येणार नाही. सर्वत्र व्यापून असल्यानं ते वेगळेपणानं सांगण्याची गरज नाही असं म्हणून समर्थ म्हणतात, अशा पद्धतीनं पाचही भूते पाण्यामध्ये सुद्धा आहेत. आता राहिली पृथ्वी. आता पृथ्वीचे लक्षण कठीण पृथ्वी आपण, कठीणत्वी मृदपण तेची आप. कठीणत्वाचा जो भास तोची तेजाचा प्रकाश, कठीणत्वी निरोधांश तोची वायू.
आकाश सकळास व्यापक हा तो प्रगटची विवेक, आकाशीच काही एक भास भासे. पृथ्वीचं कठीणपण ही अर्थातच पृथ्वी तत्वातील पृथ्वी तत्वाची लक्षणं आहेत. आणि पृथ्वी कायम कठीणच असते असं नाही. भुसभुशीत जमीन हा प्रकारही असतोच की. पृथ्वीतील जे मृदूपण आहे, मऊपण आहे, ते आपतत्वाचं लक्षण आहे. आणि पृथ्वीचा जो कठीणपणाचा भास आपल्याला होतो तो तेजतत्वामुळे होतो. आणि पृथ्वीतील कठीणपणाच्या ठिकाणी जो प्रतिबंध होतो तो वायुतत्वाचा आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे आकाशतत्व तर सर्वत्र व्यापून आहे, त्यामुळं सर्व पद्धतीचे भास हे मुळात आकाशतत्वातूनच उत्पन्न होतात. अशा रीतीनं पृथ्वी तत्वामध्ये ही पाचही भूते सामावलेली आहेत. इथून पुढे समर्थ आकाशाबद्दल काही विधान करत आहेत. ते काय म्हणतायत पहा. आकाश तोडिता तुटेना, आकाश फोडिता फुटेना, आकाश परते होयेना तिळ मात्र. आकाशामध्ये काहीही बदल होत नाही असं समर्थ म्हणतायत. त्याला तोडावं म्हटलं तर ते तुटत नाही, फोडावं म्हटलं तर फुटत नाही, बाजूला करावं म्हटलं तर सरकतही नाही. कुणाला वाटेल की हे भगवंताचं वर्णन आहे की काय, आत्म्याचं वर्णन आहे की काय, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकहा वगैरे वगैरे. पण तसा भाग इथे नाही, कारण आकाश तत्व हे मायेमध्येच येतं. विसरून चालणार नाही आपल्याला. मूळ माया हे अव्यक्त स्फुरण आहे आणि मूळ मायेतून माया प्रकट झाली आहे आणि मायेमधून गुण प्रगट होऊन गुणांमधून पंचमहाभूते उत्पन्न झाली आहेत. या पंचमहाभूतांमधील आकाश स्वभावानं कसं आहे एवढंच फक्त समर्थ सांगतायत की त्यामध्ये बदल करायला गेलं तर तो बदल संभवत नाही, ते आहे तसं राहतं. तोडता कसं येईल आकाशाला, कारण ती पोकळी आहे. तिथे काही गोष्टींचं स्फुरण होतं, भास उत्पन्न होतो आणि तो भास इतर गुणांनी आपल्याला अनुभवाला येतो. जसं पाण्याचा मृदुस्पर्श आपल्याला तेज या महाभूतांना अनुभवाला येतो, तशातला हा प्रकार. असो आता पृथ्वी अंत दाविला भूतांचा संकेत, एक भूती पंचभूत तेही निरोपिले. परी हे आहाच पाहता नातुडे, बळेची पोटी संदेह पडे, भ्रांतिरूपे अहंता चढे अकस्मात.
पृथ्वीपर्यंत सर्व भूतांचं संकेतानं आता वर्णन करून झालं म्हणतात समर्थ. हेही सांगून झालं की एक एक महाभूतामध्ये पुन्हा पाच महाभूते कशी व्यापून आहेत. समर्थ म्हणतायत, हे वरवर बघून कळत नाही, परी हे आहाच पाहता नातुडे. आणि न कळल्यामुळं उगाच शंका निर्माण होते. कशा पद्धतीनं पाचही महाभूतांमध्ये पाचही महाभूते सामावलेली आहेत हे कळण्यासाठी सूक्ष्मदृष्टी लागते. विषय जर समजून घेतला नाही तर मात्र अहंकार उत्पन्न होतो असं समर्थ म्हणतायत. आता हा परमार्थातील अनुभवाला उद्देशून सुद्धा उपदेश आहे बरं का. एक उदाहरण पाहूया. कोणत्याही पद्धतीची साधना, मग ध्यानधारणा असो किंवा नामस्मरण असो किंवा अष्टांग योग असो, काही वर्ष ही साधना आपल्या हातून घडली की काही ना काहीतरी सामर्थ्य अंगी आल्यासारखं वाटतं. काही वेळेला भविष्यात घडणाऱ्या घटना कळून येतात, काही वेळेला समोरच्याच्या मनातील कळतं, काही वेळेला वाचासिद्धीसुद्धा प्राप्त होते. जे बोलू ते खरोखरच खरं होतं. अशा वेळी साधक आपल्या पायरीवरून घसरतो. या गोष्टींमध्ये अडकू नये. अनुभव ही गोष्ट कायम स्थूलामध्येच असते. आपण हे पाहतोय की मायेपासून त्रिगुण उत्पन्न होऊन त्या त्रिगुणांपासून पंचभूते निर्माण झालेली आहेत. ज्यावेळी विचार उत्पन्न होतो तो आकाशातूनच उत्पन्न होतो. आकाश हे महाभूत आपण पाहिलंच. शब्द हा आकाशाचा गुण आहे. त्यामुळे माझ्या मनात विचार आला की तिथे आकाशतत्वाचा संबंध आला. आपल्या मनात उठलेला विचार आपल्याला कळतो. हे जे आपल्याला कळतं ते तेजतत्वामुळे घडतं. आता बाकी तत्वांच्या विस्तारात जायला नको. सांगण्याचा मुद्दा एकच आहे की पंचमहाभूते त्या ठिकाणीही आहेत आणि पंचमहाभूतात्मक जे जे आहे ते सर्व मायेमध्ये येतं, त्रिगुणांमध्ये येतं. अर्थातच तिथे भगवंताचं अस्तित्व नाही. भगवंत मायातीत आहे, त्रिगुणातीत आहे हे विसरता कामा नये. पण मला मनातलं कळायला लागलं आणि समजा मी ते प्रगट केलं तर समोरच्या व्यक्तीला एकदम धक्का बसतो. अरे, माझ्या मनातलं यानं ओळखलं म्हणून समोरची व्यक्ती स्तंभित होते, आश्चर्यचकित होते, प्रसंगी घाबरते किंवा कधीकधी आपल्याला मान देऊ लागते की याला मनातलं कळतं म्हणजे हा साधू पुरुष आहे वगैरे वगैरे.
आणि मग नकळत किंवा कळत अहंकाराचा शिरकाव होतो. मी कोणीतरी वेगळा, मी मोठा, मी सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ, मला जास्त कळलं किंवा माझी प्रगती आहे, अशा पद्धतीचा शाब्दिक किंवा निशब्द भाव अंतःकरणात उत्पन्न होतो. आणि अंतःकरणसुद्धा पंचमहाभूतांपासून आणि त्रिगुणांपासून वेगळं नाहीच. त्यामुळं मायेमुळं मायेमध्येच मायेनं हे सगळं मायारूपी आपल्या मीला कळतं आणि आपण या मायेमध्ये अडकत जातो. ही सर्व भ्रांती आहे हे तेव्हाच कळून येईल जेव्हा दृष्टी सूक्ष्म असेल. ही सूक्ष्म दृष्टी सावधानतेनं प्राप्त होते. म्हणून साधकाला दर क्षणी प्रत्येक श्वासाबरोबर सावध असणं गरजेचं आहे. आपल्या अंतःकरणाची वृत्तीची ओढ कुठे आहे, आपल्या मनामध्ये कशा पद्धतीचे विचार आहेत याची जर पारखण नसेल तर साधक कोणत्याही क्षणी घसरून पडू शकतो. ही सावधानता किंवा सूक्ष्मता जर असेल तर येणाऱ्या अनुभवातील नाशिवंतपणा लगेच कळून येतो आणि साधक अनुभवांमध्ये अडकत नाही. रामाच्या जे मनात आहे ते होईल असं म्हणून तो आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी स्वस्थ राहतो. समर्थ म्हणतायत, भ्रांती रूपे अहंता चढे अकस्मात. हे इतक्या नकळत आणि अचानक घडून येतं की कळतही नाही आपल्या आत अहंकार कधी आला. पुराणांमध्ये अहंकाराची अनेक उदाहरणे आहेत. राक्षसांना झालेला अहंकार तर एक वेळ आपण समजू शकतो, पण भक्तश्रेष्ठ, साधनश्रेष्ठ नारद महर्षींना सुद्धा अहंकार झाला होता. कधी आपल्या विद्वत्तेचा झाला, कधी आपण भक्त आहोत याचा झाला, तर कधी भगवंताप्रमाणेच आपण आहोत असा अहंकार झाला. कोणत्या चोर वाटेनं अहंकार आत शिरेल हे सांगता येत नाही. नामदेव महाराज म्हणतात, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी. अहंकारातून सुटण्याचा एकमेव पर्याय आहे दासभावानं, शरणभावानं भगवंताच्या किंवा आपल्या सद्गुरूंच्या पायी राहणं. देहबुद्धीच्या पलीकडे असलेलं परमात्मतत्व आपलं आत्मस्वरूप सोडल्यास बाकी सर्व काही मायेमध्ये येतं, भ्रांतीमध्ये येतं. पुढे समर्थ तत्वांचा विचार कसा मांडतायत पहा. सूक्ष्म दृष्टीने पाहता वायोची वाटे तत्वता, सूक्ष्म वायो शोधू जाता पंचभूते दिसती.
एका तत्वाचा विचार करायला जर खोलात गेलं, आता वायुतत्व आहे, त्या वायुतत्वाचा खेळ सूक्ष्मपणे पाहायला गेलं तर त्यामध्ये पुन्हा पंचभूतेच दिसतात, कारण ती त्यामध्ये आहेतच. आत्ताच्या काळातील एक उदाहरण द्यायचं झाल्यास, प्रकाश ही गोष्ट जेव्हा सूक्ष्मतेनं शास्त्रज्ञांनी पाहिली तेव्हा त्यांना कळलं की प्रकाशाचे पार्टिकल आहेत, म्हणजे कण आहेत. आता पार्टिकल्स किंवा कण हे पृथ्वीतत्व नाही का? आणखी खोलात गेल्यानंतर शास्त्रज्ञांना कळलं की प्रकाश कधी पार्टिकल स्वरूपात असतो तर कधी वेव्ह स्वरूपात असतो. Sometimes it is in the form of particles or sometimes it appears as a wave. आता वेव्ह जे आहे ते तेजतत्वच आहे. म्हणजे प्रकाश शोधायला गेल्यानंतर तिथेही पंचमहाभूतेच दिसून येतील असं प्रत्येक तत्वाच्या बाबतीत आहे, कारण तत्वांमध्ये तत्वाचा विस्तार झालेला आहे. आत शोधायला गेलं तर तो विस्तार सूक्ष्म स्वरूपातील आहे आणि तत्वाचं बाह्य स्वरूप स्थूल आहे. हाच क्रम आपण तत्वांच्या उत्पत्तीच्या वेळी पाहिला की कशा पद्धतीनं गुणांमध्ये सत्व रज तम यामध्ये तत्व सूक्ष्म रूपानं आहेत आणि मग ती स्थूलत्वाला येऊन सृष्टीची उत्पत्ती होते आणि हे सगळं अव्यक्त स्वरूपामध्ये मूळ मायेच्या आत आहे. अतिशय सूक्ष्म पण शास्त्रीय असलेलं हे अध्यात्मज्ञान. समर्थ पुढे म्हणतायत, एवं पंचभूतिक पवन तेची मूळ माया जाण, माया आणि सूक्ष्म त्रिगुण तेही पंचभूतिक. पंचमहाभूतांचा जर क्रम लावत गेलं आणि सूक्ष्मतेनं त्याचा शोध घेत गेलं तर लक्षात येईल की त्यांचं अस्तित्व अगदी मायेपर्यंत आहे, नव्हे मूळ मायेपर्यंत आहे, पण सूक्ष्म रूपानं. म्हणून पंचभूतांचा वायुरूप पसारा जो आहे तोच मूळ माया आहे असं समर्थ म्हणतायत. एवं पंचभूतिक पवन तेची मूळ माया जाण. इतकंच नाही तर मूळ मायेमधूनच माया उत्पन्न झाली आणि मायेमधूनच त्रिगुण, हे आपण आत्तापर्यंत पाहिलंच. या मायेमध्ये आणि त्रिगुणामध्ये सुद्धा पंचभूतेच सामावलेली आहेत, त्यामुळे ते सर्वही पंचभौतिकच आहे. त्यामुळं पुढं समर्थ म्हणतात, भूते गुण मेळविजे त्यासी अष्टधा बोलिजे, पंचभूतिक जाणीजे अष्टधा प्रकृती.
पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पाच महाभूते आणि त्या महाभूतांमध्ये त्रिगुण सत्व, रज, तम असं मिसळलं गेलं की यालाच अष्टधा प्रकृती म्हणतात. त्यामुळं अष्टधा प्रकृती ही पंचभौतिकच आहे आणि अर्थातच ही सर्व मायेतून उत्पन्न होते. त्या मायेचं मूळ आहे मूळ माया आणि मूळ माया हे अव्यक्त स्फुरण आहे आत्म्यामधलं, परब्रह्मामधलं, जे परब्रह्म मात्र निश्चळ आहे, अचळ आहे, गुणातीत आहे. तेच आपलं स्वरूप आहे बरं का. पण तिथपर्यंतचा प्रवास या सर्व गुणांमधून होतो. पुढे समर्थ म्हणतायत, शोधून पाहिल्या विण संदेह धरणे मूर्खपण, याची पहावी ओळखणं सूक्ष्मदृष्टी. शोधून पहा, शोधून त्याचा अनुभव घ्या, अभ्यास करा, साधना करा. त्याशिवाय संदेह जर धरला तर तो मूर्खपणा ठरेल. त्यासाठी लागेल सूक्ष्मदृष्टी. अन्यथा सांगितलेली गोष्ट नुसती शब्दांनी कळणार नाही. सूक्ष्मतेत गेल्याशिवाय सूक्ष्म ज्ञान होणार नाही. गुणापासूनी भूते पावली पष्ट दशेते, जडत्वा येऊन समजते तत्वे झाली. पुढे तत्वविवंचना, पिंड ब्रह्मांड तत्वरचना बोलिली असे ते जना प्रगटची आहे. मूळ मायेच्या ठिकाणी मायेचं स्फुरण आणि मायेच्या ठिकाणी पंचमहाभूते त्रिगुणांमुळे येणं, हे सगळं घडल्यानंतर त्यापुढे ती प्रगट होतात आणि जडत्वाला येतात. हे सगळं कळायला सूक्ष्मदृष्टी हवी. समजून न घेता संशय घेऊ नका असं स्पष्टपणे समर्थ सांगतायत. यापुढं तत्वविवंचना, पिंड ब्रह्मांडातील तत्वरचना वगैरे सांगितली जाते आणि ती लोकांना माहीतच आहे असं समर्थ म्हणतायत. पुढे ते म्हणतात, हा भूत कर्दम बोलीला, सूक्ष्म संकेते दाविला, ब्रह्मगोळ उभारला तत्पूर्वी. हे जे वर्णन केलं मूळ मायेपासून ते पंचमहाभूतांपर्यंत, हे जे सगळं मिश्रण आहे ते अत्यंत तर्कानं तुमच्या पुढे मांडलेलं आहे. आणि हा प्रवास ब्रह्मांडाची रचना होण्यापूर्वीचा आहे असं समर्थ म्हणतायत. ब्रह्मांड हे स्थूल रूपानं आपल्याला आज दिसतं, अनुभवाला येतं. त्याच्या मागचा सूक्ष्मातील प्रवास समर्थांनी सांगितलेला आहे. या ब्रह्मांडा पहिलीकडील गोष्टी जै झाली नवती सृष्टी, मूळ माया सूक्ष्मदृष्टी ओळखावी.
अर्थातच याचा जर उलटा क्रम लावला म्हणजे पंचमहाभूतांचं सूक्ष्म स्वरूप जे त्रिगुणांमध्ये आहे, त्रिगुणांचं सूक्ष्म स्वरूप जे मायेमध्ये आहे आणि मायेचं सूक्ष्म स्वरूप जे मूळ मायेमध्ये आहे, तर हा क्रम त्या मूळ मायेपर्यंत जातो जी ब्रह्मांडाच्या रचनेच्या पूर्वीपासूनची आहे. सप्तकंचुक प्रचंड झाले नव्हते ब्रह्मांड, माये अविद्येचे बंड ऐलीकडे. सप्तकंचुक म्हणजे काय? पाच महाभूते, अहंकार आणि महत्तत्व या 7 जणांना मिळून सप्तकंचुक म्हणतात. समर्थ म्हणतायत हे सप्तकंचुक म्हणजे ब्रह्मांडाची आवरणे आहेत असं मानलं जातं. या सातही आवरणांसह महाप्रचंड ब्रह्मांडाची रचना तसंच माया आणि अविद्या माया यांचं कार्य या सगळ्या गोष्टी अलीकडच्या आहेत. कशाच्या अलीकडच्या? अर्थातच परब्रह्माच्या, भगवंताच्या, आपल्या आत्मस्वरूपाच्या अलीकडच्या या गोष्टी आहेत. तिथे यातलं काहीही नाही. पुढेही समर्थांनी तेच म्हटलेलं आहे. ते काय म्हणतायत पहा. ब्रह्मा विष्णू महेश्वर हा ऐलीकडील विचार, पृथ्वी मेरू सप्तसागर ऐलीकडे, नाना लोक नाना स्थाने, चंद्र सूर्य तारांगणे, सप्तद्वीपे 14 भुवने ऐलीकडे, शेष कूर्म सप्त पाताळ, 21 स्वर्गे अष्टदिक्पाळ, 33 कोटी देव सकळ ऐलीकडे. इतकंच नाही, पुढे ते म्हणतात 12 आदित्य 11 रुद्र, 9 नाग सप्तऋषेश्वर, नाना देवांचे अवतार ऐलीकडे, मेघ मनु चक्रवर्ती, नाना जीवांची उत्पत्ती, आता असो सांगो किती विस्तार हा. हा सर्व विस्तार अलीकडेच आहे परब्रह्माच्या. मग ते ब्रह्मा विष्णू महेश्वर असोत, नाना लोक असोत, चंद्र सूर्य तारांगणे असोत, अखिल ब्रह्मांड असो, सगळं काही अलीकडेच आहे. कशाचा आहे हा सर्व विस्तार? समर्थ स्पष्टपणे सांगतायत. सकळ विस्ताराचे मूळ ते मूळ मायाच केवळ, मागा निरोपिली सकळ पंचभूतिक. या सगळ्याचं मूळ या मूळ मायेमध्ये आहे आणि अर्थातच ती पंचभौतिक आहे याचं निरूपण झालेलंच आहे. ब्रह्मा विष्णू महेश असोत नाही तर अखिल ब्रह्मांड आणि अर्थातच पर्यायानं आपण साधकही आणि आपले अनुभवही सर्व काही या पंचभौतिक मूळ मायेमध्ये येतं. आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती या मूळ मायेपलीकडेच आहे. बाकी सगळं काही अलीकडे आहे आणि तो मात्र पलीकडे आहे.
समासाच्या शेवटी शेवटी समर्थ काय म्हणतायत पहा. सूक्ष्मभूते जे बोलिली तेची पुढे जडत्व आली, ते सकळही बोलिली पुढिले समासी. पहिल्यांदा ज्या सूक्ष्म पंचभूतांचं वर्णन केलं आहे तीच पुढं जडत्वाला येतात. याचं सगळं वर्णन आता पुढल्या समासात सांगितलेलं आहे. पंचभूते पृथकाकारे पुढे निरोपिली विस्तारे, ओळखी कारणे अत्यादरे श्रोती श्रवण करावी. पंचभूते पृथकाकारे म्हणजे पंचभूतांपैकी प्रत्येकाचं स्वतंत्र सविस्तर वर्णन हे पुढं केलेलं आहे. समर्थ म्हणतायत त्याची जर ओळख पटायची असेल तर श्रोत्यांनी अतिशय आदरानं श्रवण करणं गरजेचं आहे. पंचभूतिक ब्रह्मगोळ जेणे कळे हा प्रांजळ, दृश्य सांडून केवळ वस्तूच पाविजे. एक गोष्ट लक्षात घ्या, परमार्थ साधनेचं उद्दिष्ट काय आहे? दृश्याचा निरास होणं. आत्मस्वरूप कुठून बाहेरून आणायचं नाही आहे हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे. त्याच्या अधिष्ठानावरती तर सर्व घडतंय. आपण याही समासात पाहिलं की परब्रह्माच्या अधिष्ठानावरतीच मूळ माया आहे. मग मूळ मायेच्या स्वरूपानं जे अनुभवाला येतं ते सर्व काही त्याग करण्यासाठी दृश्य स्पष्टपणे कळायला नको का? समर्थ तेच सांगतायत की पंचभूतिक ब्रह्मगोळ जेणे कळे हा प्रांजळ, दृश्य सांडून केवळ वस्तूच पाविजे. जे टाकायचं आहे ते नीटपणे कळलं पाहिजे. म्हणून हा ब्रह्मांड गोळ पंचभौतिक कसा आहे तेही आपल्याला कळलं पाहिजे, तर आपल्याला दृश्यातून बाजूला होता येईल. पुढे ते म्हणतात, महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे, तैसे दृश्य हे सांडावे जाणून या. ही खरं म्हणजे सूक्ष्म ध्यानावस्था आहे. ध्यान सखोल गेल्यानंतरची ही अनुभूती आहे की महाद्वार काय आहे आणि मग ते ओलांडून देवदर्शन कसं घ्यायचं आहे. त्या महाद्वाराच्या अलीकडे सगळी मूळ माया आहे, अनुभव आहे, मीची जाणीव आहे, आपलं मन आहे, साक्षीसुद्धा तिथेच आहे. या साक्षीचा लय झाल्यानंतर दरवाजातून पलीकडे गेल्यानंतर देवाचं दर्शन आहे, म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपाशी तदाकारता आहे, अर्थातच सायुज्यता आहे. ही सायुज्यता म्हणजेच देवदर्शन आहे, पण त्यासाठी दृश्याला सांडावं लागतं. मी आपला जाणीव रूपानं सर्वत्र व्यापून आहे आणि आपला हा खोटेपणाचा मी त्यागल्याशिवाय खरा मी प्रगट होऊ शकत नाही.
ध्यान जेव्हा सूक्ष्म होतं, ज्यावेळी विचारही संपतात, मनही पांगळं होतं, अमन होतं. अजून त्याचं उन्मन झालेलं नसतं, पण अमन झालेलं असतं. म्हणजे ते मन पांगळं झालेलं असतं, हालचाल करत नसतं, शांत असतं. एक पद्धतीची शून्यावस्था दीर्घकाळ टिकलेली असते. यालाच निशून्य अवस्था असं म्हणतात. अशावेळी साधक आत्मस्वरूपाच्या दरवाजात उभा असतो. या दरवाजामध्ये त्याला आपल्या मीची जाणीवही असते, जी साक्षी रूपानं असते. त्याला हे अनुभवता येत असतं की आपण ब्रह्म आहे. तत्वमसी हा सद्गुरूंनी दिलेला उपदेश तिथे त्याला अनुभवाला येत असतो. पण हा अनुभवही मायास्वरूपच असतो, कारण ब्रह्माच्या ठिकाणी मी नाही. त्यामुळं जेव्हा त्याला हा अनुभव अनुभवता येतोय, जेव्हा तो महाद्वारामध्ये आहे, तेव्हा ती तुर्या अवस्थाच आहे. पण समर्थ म्हणतायत, या महाद्वाराला ओलांडावं लागतं. या अनुभवाला अनुभवणारा जो साक्षी आहे तो साक्षीच त्याच्या स्वरूपामध्ये लय पावतो. जिथून हे साक्षीत्व उमटलेलं असतं त्याच्यातच ते विलीन होतं आणि मग देवाचं दर्शन होतं. असा हा ध्यानातील सूक्ष्म अर्थ आहे. त्या महाद्वारापर्यंत मात्र मूळ मायाच आहे. समर्थ म्हणतायत, त्या मूळ मायेला ओळखता आलं पाहिजे, म्हणून पुढच्या समासात विस्तार केलेला आहे. महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे, तैसे दृश्य हे सांडावे जाणून या. ओळखून दृश्याचा त्याग घडला पाहिजे की मी म्हणजे ते नाही. मग अगदी महाद्वारामधला साक्षीही मी नाही हे जेव्हा कळतं आणि मीचा लय होतो, तेव्हा स्वरूपाकार स्थिती झाली, सायुज्यता प्राप्त झाली. समर्थ शेवटी म्हणतात, म्हणून दृश्याचा पोटी आहे पंचभूतांची दाटी, एकपणे पडिली मिठी दृश्य पंचभूता. एवं पंचभूतांचेची दृश्य सृष्टी रचली सावकास, श्रोती करून अवकाश श्रवण करावे. या दृश्यसृष्टीच्या पोटामध्येच पंचभूतांची गर्दी झालेली आहे. जणू दृश्य आणि पंचभूते यांची मिठी पडलेली आहे, दोन्ही एकरूपच झालेले आहेत. थोडक्यात म्हणजे हे सगळं पंचभौतिक आहे. अर्थातच या पंचभौतिकातूनच सृष्टीची रचना झालेली आहे, जी दृश्य आहे. समर्थ म्हणतायत, याचं सावकाशपणे श्रवण करावं.
ध्यानाच्या दृष्टीनं पाहायला गेल्यास हा सगळा पसारा आपल्या मनाचाच आहे. मनच विचार रूपानं, तर्करूपानं, संकल्प विकल्प रूपानं आडवं येतं. या मनाला बाजूला करणं म्हणजेच दृश्याला बाजूला करणं आहे. मन नसेल, त्याचं जर अमन झालं आणि अभ्यासानं त्या अमनाचंच नंतर जर उन्मन झालं तर साधक महाद्वाराच्या पलीकडे गेलाच आणि त्याला देवदर्शन झालंच. पुढच्या समासात मात्र समर्थांनी पंचमहाभूतांपासून दृश्यसृष्टीची रचना कशी झाली आहे याचं विवरण केलेलं आहे. समर्थ म्हणतात, श्रोती करून अवकाश श्रवण करावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्मपंचभूते नाम समास चौथा श्रीराम. आता पुढचा समास आहे स्थूळ पंचमहाभूते स्वरूपाकाशभेद. तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.